भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्दीत पुन्हा थरार. कोयत्याचा नंगानाच करत बायकोच्या खुनाच्या आरोपातून मुक्त झालेला राजू जगताप, वयवर्ष अंदाजे पंचावन्न, या Kirkatwadi व्यवसाय रिक्षा चालक याच्यावर प्राणघातक हल्ला. सदर घटना दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री बारा वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान नवले पूल ते कात्रज रोडवर अभिनव शाळेच्या विरुद्ध बाजूला कात्रजच्या दिशेने जाणाऱ्या रोडवर घडली असून तीन आरोपींना अटक केली असून त्यांची नावे खालीलप्रमाणे: प्रसाद भारत निकाळजे, वयवर्ष अंदाजे अठरा, राहणार चंदननगर खुळेवाडी. समीर इंद्रजीत थापा, वयवर्ष अंदाजे अठरा वर्ष. यश विनोद निकाळजे, वयवर्ष अंदाजे पंचवीस, सर्व राहणार चंदननगर खुळेवाडी पुणे. हल्ला झालेला राजू जगताप अत्यवस्थ असून आरोपी विरुद्ध भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये भादवी सह कलम तीनशे सात नुसार गुन्हा नोंदवला असून पीएसआय प्रियंका निकम पुढील तपास करत आहेत.
नमस्कार प्रेक्षको, काल रात्री नवले ब्रिज ते कात्रज या भागामध्ये रात्री एका रिक्षामध्ये एका राजू जगताप नावाच्या इसमावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. वैयक्तिक घरगुती कारणावरून तो विषय झालेला आहे. राजू जगताप हा बायकोच्या मर्डरमधून दोन हजार तेवीस रोजी निर्दोष सुटलेला हा आरोपी होता आणि आता तो निर्दोष होता. रिक्षा चालक म्हणून तो काम करत होता. परंतु त्याची मुलं जी आहेत ती सासरवाडीमध्ये त्याच्या मेहुण्याकडेच असतात. तीन मुलं, त्या मुलांना भेटण्याच्या हेतूने तो त्या ठिकाणी त्याच्या मेहुण्याच्या मुलांना वगैरे बोलवून घेऊन पुन्हा स्टेशन या ठिकाणी त्यांची चर्चा झाल्या. त्याच्यानंतर वाद वादी वा वादिवाद झालेला आहे. त्या वादविवाद विवादाचं पर्यवसान आज त्याच्यावर हल्ला करण्यामध्ये झालेलं आहे. तर हीच ती रिक्षा, ज्या रिक्षामध्ये रक्ताचे डाग आपण पाहतोय, तोडफोड करून अतिशय घृण हत्याचा प्रकार या रिक्षामध्ये झालेला आहे. सदर पोलीस स्टेशन भारती विद्यापीठ पोलीस स्टेशननी याच्यातले जे तीन आरोपी आहेत, प्रसाद भारत निकाळजे, समीर इंद्रजित थापा व यश विनोद निकाळजे यांना अटक केलेली आहे. सदर आरोपी चंदननगर खुळेवाडी या ठिकाणी राहणारे आहेत. ते काही सराईत गुन्हेगार नाही आहेत, परंतु या ज्या आरोपीने ज्याच्यावर हल्ला झालेला आहे त्यांनी त्यांना उकसवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यातून हा प्रकार झाल्याचं निदर्शनास येत आहे. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपण आमच्या टॉप न्यूज पुणेला सबस्क्राईब व लाईक करत राहा.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.